साउथ एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
विश्राम. जयेंद्र विचारे, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावरती या.
धन्यवाद.
कृपया रावत गुरुजी आपण उपस्थित असाल तर व्यासपीठाकडे या. पूनम गुरुजी, श्री बांबाडे गुरुजी यांचं या ठिकाणी आमच्या मंडळाचे आधारस्तंभ श्री भाऊ फुटक यांना विनंती करतो की श्रीफळ आणि गुच्छ देऊन श्री बांबाडे गुरुजी यांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं. शरद जयेंद्र विचारे, कृपया आपण जर सूचना ऐकत असाल तर कृपया व्यासपीठावरती या. ए बंटी, राऊत गुरुजी आले? झालं.
Third raid do or die. या ठिकाणी दोन्ही संघांचं समर्थ केदार केदारनाथ आंबतखोल यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी तळवडे गावचे ग्रामस्थ श्री जयेंद्र विचारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा महादेव फुटक यांना मी विनंती करतो की आपण जयेंद्र विचारे यांचा श्रीफळ आणि गुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करा.
पाठी बघ ना.
आपण पाहतोय मानाई देवी तळवडे या संघाकडून नाना विचारे आणि या वेळेला मात्र थोडीशी चूक होते मित्रांनो. ऍडव्हान्स जाणं खूप धोक्याचं आहे. आपण ओळखलेलं आहे नानाची ही चढाई आरपारच्या लढाईमध्ये अत्यंत देखण्या पद्धतीनं चार गुणांची जबरदस्त चढाई. मित्रांनो, आवडली असेल चढाई तर टाळ्या वाजवायला हरकत नाही. एक जबरदस्त चढाईनं या सामन्याचं संपूर्ण चित्र बदलून टाकण्याची तयारी. आता मात्र सुहास फुटक चढाईसाठी नौका खेळाडू आहे. एक ताकदवर संघ म्हणून ओळखला जातो तो मानाई देवी तळवडेचा संघ. तुल्यबळ संघ आहे, एक समतोल संघ आहे आणि मध्यरक्षकासाठी असणारा पप्या मात्र त्याला या ठिकाणी हुलकावणी देताना आपण पाहतोय सुहास फुटक एक नौका खेळाडू आहे. चॅलेंज स्वीकारले जाते, खोलवर जाण्याची तयारी दर्शवली जाते. मात्र पुन्हा एकदा संपूर्ण संघ गारद करण्याची ज्यांनी स्वतःच्या अंगामध्ये कला घेतली तो नाना विचारे चढाईसाठी आहे. सुपर टॅकलची परिस्थिती निर्माण झालेली आहे, पण या परिस्थितीवर मात करून पुन्हा एकदा एक मोहरा टिपला जातोय, एक गुण आपल्या बाजूने जोडला जातोय. ऑल आउट रोखण्यासाठी सुहास फुटक. सात दोन अशी परिस्थिती होते आणि या वेळेला मात्र सुहास मैदानाच्या बाहेर जातोय, ऑल आउट दिलं जातंय समर्थ केदारनाथ प्रतिष्ठान आंबतखोल या संघाला. नाना विचारे चढाईसाठी असणारे एक शांत संयमी चढाई पाहतोय आपण, कारण आपल्याकडे असणारं लीड, आपल्याकडे असणारी आघाडी या ठिकाणी अक्षय मळेकर चढाईसाठी आहे. आपण पाहतोय एक कोपऱ्याला लावून धरलाय तो बंटी विचारे, विरुद्ध कोपऱ्यावरती आपण पाहतोय या ठिकाणी शुभम जड्यार. फुल ऑन संघ आहे तो तळवडेचा. न्यू जर्सीमध्ये, नवीन जर्सीमध्ये आपण ज्यांना पाहतोय एक चांगला ताकदवर संघ म्हणून शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये ज्यांना पाहिलं जातं, पण ही मात्र बंटीची चूक असणार आहे.
या ठिकाणी जे संघ आलेले आहेत किंवा खेळ पाहण्यासाठी जे ग्रामस्थ किंवा इतर लोक जे आलेले आहेत या सगळ्यांची चहाची व्यवस्था पाण्याच्या टाकीच्या जवळ चहाच्या किटलीमध्ये केलेली आहे. कृपया एवढ्या सगळ्यांना आम्हाला आपणापर्यंत चहा पोचवणं शक्य होणार नाही, तरी आम्हाला एक मंडळाला सहकार्य करा आणि त्या ठिकाणी चहा किटलीमध्ये आणि कप ठेवलेला आहे त्या ठिकाणी जाऊन चहाचा आस्वाद घेऊन आमच्या मंडळाला सहकार्य करा.
केदारनाथ समर्थ आंबतखोल या संघाकडून अक्षय मळेकर पुन्हा एकदा चॅलेंज करतोय, आव्हान उभं करतोय आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे थर्ड रेडचा बजर बंटी गोळे. एक गुणवान असा खेळाडू आहे जो मानाई देवी तळवडेकडून do or डायसाठी बहुधा जात असतो आणि तोच बंटी गोळे आपण पाहतोय मध्य रक्षकाला टच करण्यासाठी तयार होतोय आणि या ठिकाणी एक अव्वल दर्जाचा मोहरा टिपला जातोय तो अक्षय मळेकरच्या रूपानं. एक गुण मानाई देवी तळवडे संघाच्या चमूला जोडला जातोय. प्रतीकच्या रूपानं हा टॅकल आपण या ठिकाणी मैदानामध्ये पाहतोय. मानाईचं पारडं मात्र या ठिकाणी चढ होताना
कबड्डी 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 दे दनादन बाजुओं में दम, धरती हिला देंगे हम.
या ठिकाणी पहिल्या सत्राचा खेळ समाप्त झालेला आहे. आपण पाहिलं मान्यवर गणांमधून चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार शेखरजी निकम सरांनी या ठिकाणी आपला पदस्पर्श केल्यानंतर या कार्यक्रमाचं खरं अर्थानं स्वरूप बदलून गेलं. आपण पाहिलं एका यशाच्या शिखरावरती नेण्याचं काम करणारं नेतृत्व कायमस्वरूपी आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती लागल्यानंतर या कार्यक्रमाचं रूप बदलून जातं, असं गुणवान व्यक्तिमत्व शेखरजी निकम सर यांचं मनपूर्वक पुनश्च या ठिकाणी केदारनाथ समर्थ प्रतिष्ठान आंबतखोलच्या वतीने आभार. सुपर टॅकलची परिस्थिती.
ऋतिक विचारे.
या ठिकाणी हायस्कूल परिसरातील एक प्रमुख श्री दिनेशजी शिर्के या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. कृपया त्याने व्यासपीठावरती यायचं. दिनेशजी शिर्के या ठिकाणी दिनेशजी शिर्के यांचा या ठिकाणी श्रीफळ आणि गुच्छ देऊन श्री विवेक फुटक यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. बंटी, विवेक बंटी फुटक. दत्ता
मित्रांनो, आज पुन्हा एकदा ऋतिक विचारे चढाईसाठी आहे. समोर मात्र एक नौका संघ आहे, पण
या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर लाड नांदगावचे प्रतिष्ठित ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. ज्ञानेश्वर कदम, कृपया आपण व्यासपीठावरती या.
तुझ में है दम तो लड़के दिखा दे, किसी को भी छोड़ेंगे ना हम, करके झपड़ करके अकड़ कबड्डी.
सामना संपण्यासाठी शेवटचे चार मिनिटे बाकी असताना वेदांत चढाईसाठी असणारे जर्सी क्रमांक तीन शुभमच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जात आहे. या ठिकाणी बंटी आणि सुनील मात्र त्याला साखळीमध्ये बसवताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा एक गुण मानाई देवी तळवडे संघाच्या बाजूने जोडला जातो. एक भक्कम आघाडी घेतली जाते आणि विरुद्ध संघाला मात्र या ठिकाणी निश्चितच पिछाडीवर सोडलं जाते. यानंतर मानाई तळवडे अ आणि सुकाई देवी कुटरे आपणाला विनंती असेल, आपणासाठी अंतिम आणि तिसरा पुकार. सर्व संघांना सूचना असेल, आपण सामने लगातार पद्धतीने या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
यात या ठिकाणी श्री केदारनाथ मंडप डेकोरेटर्सचे मालक श्री दत्ताराम फुटक यांना विनंती करतो की आपण श्रीफळ आणि गुच्छ देऊन श्री ज्ञानेश्वर कदम यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. श्री ज्ञानेश्वर कदम, आपण आमच्या सन्मानाचा या ठिकाणी स्वीकार करा. ज्ञानेश्वर कदम.
सुपर टॅकल वन नितीन फुटक उजव्या कोपऱ्यामध्ये आपण पाहतोय.
पण यावेळेला मात्र ऋतिक निश्चितच हुशार आहे, चपळ आहे, कोणत्याही प्रकारची घाई गडबड नाहीये. आपल्याकडे असणारं मोठं लीड निश्चित ओळखून आहे आणि आपल्या चमूमध्ये पुन्हा एकदा दाखल होताना आपण पाहतोय ऋतिकला. आणि आता मात्र चढाईसाठी असणार तो जर्सी क्रमांक तीन शुभमचा पुन्हा एकदा एक सुंदर असा टॅकल, थर्ड रेडचा इशारा. सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटं बाकी असताना नितीनच्या बाजूने आक्रमण केलं जातं. बघूया दोघांमधून जर मित्रांनो पकडलं गेलं ना सामन्याचं चित्र काही होऊ द्या, या ठिकाणी मात्र संधी आहे, बघूया काय घडतं. हो, नितीननं थोडासा लावला वेळ पण सामन्याचा बदलला खेळ. निश्चितच या ठिकाणी मित्रांनो जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. नितीननं खूप वेळ लावला होता पण जर्सी क्रमांक आठ ला मानलं पाहिजे मित्रांनो, कारण ऋतिक सारख्या खेळाडूला सामना संपण्यासाठी शेवटचं एक मिनिट बाकी असताना मानाईच्या ऋतिकला अडवणं सोपं नव्हतं मित्रांनो, पण ही जादू या मैदानावर घडताना आपण पाहिले. आणि आता मात्र अक्षयच्या रूपानं पुन्हा एकदा एक मोठा मोहरा गारद केला जातोय. जर्सी क्रमांक आठ पुन्हा एकदा ऋतिक नव्या चॅलेंज घेऊन तेच खेळाडू आणि तीच उमेद पुन्हा एकदा जागृत करायची. बघूया दोघांना चॅलेंज दिलं जातंय. आता मात्र नितीन या ठिकाणी थोडासा उत्तेजित होताना आपण पाहतोय, पण समोरचं आव्हान सोपं नसणार आहे मित्रांनो. खोलवर जायचंय, हाताच्या साहाय्यानं गडी टिपण्यासाठी तयार असणारा मात्र या ठिकाणी काय घडतं बघूया. अतिशय नाट्यमय परिस्थिती निर्माण होतीये. सर्व रसिकांमधून सुद्धा एक हास्याची लकीर आपल्यापर्यंत दिसून येते, कारण या प्रकारचं लोकल संघाला सपोर्ट चांगल्या पद्धतीने होतो, स्थानिक संघाला. आणि आता मात्र सामना संपल्याची खूण पंच पवार सर आणि योगेशजी कदम सर यांच्याकडून आम्हाला मिळते. दरम्यान पहिला सामना या ठिकाणी संपत होतोय. मोठ्या फरकानं मानाई देवी तळवडे हा संघ या ठिकाणी विजयी दाखल होतोय, विजय संपादन करतोय. विजयी संघाचं अभिनंदन, त्याचबरोबर जो पराजित संघ झालेला आहे या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल त्यांचाही मनपूर्वक या ठिकाणी आभार.
कबड्डी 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 कबड्डी.